नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात कायम राहणार या ठिकाणी चढ उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावामध्ये कायम राहणार या ठिकाणी चढ उतार. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार या ठिकाणी चढ उतार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात कायम राहणार या ठिकाणी चढ उतार. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कायम राहणार या ठिकाणी सोयाबीनच्या बाजार भावात चढ आणि उतार. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि याचा परिणाम आता आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा दिसणार आहे आणि या चढ उतारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जास्तीत जास्त किती वाढू शकतो, सोयाबीनचा बाजारभाव जास्तीत जास्त किती घटू शकतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे. आणि देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये या ठिकाणी काही घडामोडी आहेत, जसं की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी होणं, त्याचबरोबर पाम तेलाच्या भावातील तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये आपण जर बघितलं तर शिल्लक साठा कमी असणे व त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी देशामध्ये सोयाबीनची आवक दिवसेंदिवस कमी होणे. ही आवक एप्रिल महिन्यात कमी होऊन सुरुवातीला सव्वा लाख क्विंटलपर्यंत खाली येणार आहे आणि एप्रिल महिना संपता संपता एक लाख क्विंटलपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. या जमेच्या बाजू जरी असल्या तरी देशामध्ये मोहरीची होत असलेली आवक, दुसरीकडे निवडणुका आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे इथून सोयाबीनचा होत असलेला प्रचंड पुरवठा, यामुळे एकीकडे आपल्याला भाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती दिसत आहे तर दुसरीकडे भाव वाढीसाठी प्रतिकूल परिस्थिती सुद्धा दिसत आहे. म्हणजे काही गोष्टी सोयाबीनच्या भावात तेजी आणण्यासाठी उपयुक्त आहेत तर काही गोष्टी सोयाबीनच्या भावात दबाव आणण्यासाठी इथं उपयुक्त दिसत आहेत. याचा अर्थ लक्षात घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यामध्ये यामुळे तुम्हाला सोयाबीनचे भाव वाढतानाही दिसतील आणि घटतानाही दिसतील. बाजारभाव पातळी खास करून चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसणार आहे. अति अनुकूल परिस्थिती आली तर भाव चार हजार आठशे पर्यंत पोहोचतील आणि प्रतिकूल परिस्थिती आली चार हजार दोनशे पर्यंत खाली येतील. याच्यापेक्षा जास्त बदल भावात संभवत नाही आणि भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची सुद्धा शक्यता दिसत नाही. यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीनची विक्री करण्याचा विचार एप्रिल महिन्यात असेल तर चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.